नमस्कार, मी gauri patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी चाहड्याला आली आहे, कारण आई बाबा दोघं पण फिरायला गेल्यात, मग मीत आणि पूर्वा दोघंच आहेत, तर त्यांच्यासोबत आली आहे. तर आज गणपती विसर्जनानंतरची पहिलीच संकष्टी आहे, जिला आमच्याकडे साखर चौथ असं म्हटलं जातं. तर त्या दिवशी मग तुळशीची पूजा वगैरे केली जाते आणि मोदक आणि खिरीचा नैवेद्य दाखवतात. तर तेच सगळं आज असणार आहे. माझी आता अंघोळ वगैरे झाली आहे, तर मी थोडं दिवाबत्ती वगैरे करते. तर माझा उपवास आहे आणि पूर्वाचा पण उपवासच असतो संकष्टीला. मीत नाही उपवास करत, त्याच्यामुळे मग आता त्याच्यासाठी जेवण बनवायला लागेल आणि बाकी बघू आता कसं काय. सगळ्यात आधी तर दिवाबत्ती करते. सर्व काय हे जोगवा कधी मागतात?
जोगवा.
आजच ना? साखर चौथ असते त्या दिवशी आमच्याकडे जोगवा मागतात, तर त्यासाठीच आता शर्व आलाय. दे. अरे तुम्ही नाही दोघं एकटाच? तुम्ही पण यायचं ना. वा, हे पण सगळेजण जोगवाच मागायला आले.
अरे खोल ना. धर मग तुझी पिशवी घे.
तर आता दिवाबत्ती वगैरे करून झाली आहे माझी आणि मी आता थोडासा चहा घेतला आहे, तो पिते. त्यानंतर मग भेंड्याची भाजी बनवते, डाळ आणि भात आणि आमच्यासाठी साबुदाणा वडा. तर हे भेंडे आहेत आमच्या शेतावरचेच आहेत, नवधारी भेंडे आहेत. तर मी ते एकटाच आहे, त्यामुळे ते थोडेसेच झालेले ॲक्च्युली. मग त्या दिवशी काढून आणले कालच, मग म्हणलं आज करून टाकते, पुसून घेते, कापते. आणि ह्याच्यात थोडासा साबुदाणा पण भिजत घातलेला, सकाळीच घातला कारण काल रात्री विसरले, पण छान झाले, चांगले होतील वडे. फुलला आहे. भेंडे कापून झाल्यात आता आणि आता मी थोडासा भात लावते, त्याच्यानंतर मग दुसऱ्या गॅसवर बटाटे उकडते आणि बटाटे झाले की मग डाळ लावेल.
तर भात पण झाला आता आणि त्याच्यानंतर इथे भेंड्याची भाजी पण झाली आहे आणि वरण पण झालं आहे. तर आता मीतला जेवायला देते आणि बटाटे पण उकळल्यात आणि पटकन मग आता साबुदाणे वडे बनवते. तर मी आता हे बटाटे सोलून घेते आणि मग त्या साबुदाण्यांमध्येच मिक्स करेन. हे बघा मस्त सुट्टे झाल्यात साबुदाणे, मी ह्याच्यात मिक्स करते. 2 मिरच्या घेतल्यात कापून, त्या पण टाकते. मीठ टाकते थोडंसं आता. थोडं जिरं, कढीपत्ता आणि शेंगदाण्याचं कूट. तेल नाही लावलं तरी चालेल, ॲक्च्युली असं काही खूप चिटकत नाही. तुम्ही जर साबुदाणा धुवून नाही घेतला तर चिटकतो हाताला, म्हणजे आपण भिजत घालतो त्याच्या आधी धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं जे स्टार्च असतं ते निघून जातं. फायनली आता इकडे रेडी होत आहेत साबुदाणा वडा. हे बघा झाल्यात, पण थोडेसे राहिलेत ते कर. तर वडे आता रेडी झालेत. मी आली पण आहे, ते बसली आहे, गॅस बंद केला. पूर्वा खायला लागले. कसं झालंय? मस्त. एवढी लाजते. तर नारळ खवलाय आणि सारण रेडी करायचं आहे, पण आता संध्याकाळ होत आली. तर ही संध्याकाळची जी पूजा करायची असते त्यासाठी देठवाली काकडी लागते. तर इथे शेतावर काकड्या लावल्या, त्या दिवशीच आम्ही बऱ्याच काढून नेल्या, पण हे ना देठ नाही, कारण देठ नाही आहे त्याला, कारण मला माहितीच नव्हतं की देठ लागतो. त्यामुळे मग आम्ही आता पण काय झालं बघू, किती मोठा भोपळा आहे बघा. हात माझा एवढाच दिसतो आणि तो एवढा मोठा आहे. तर फायनली आम्हाला काकडी मिळाली आहे देठवाली. देठ थोडंसं नीट छोटासा आहे पण.
एवढूसाच होता पण.
ओके थांब ना, दाखव तर. अगं थांब, आउट ऑफ फोकस.
मला नाही दाखवायचं.
तोंडाजवळ धरते काकडी आणि बोलते मला नाही दाखव.
हे बघ.
हां नाईस.
तर संध्याकाळी जेव्हा तुळशीची पूजा केली जाते तेव्हा मंडप घालावा लागतो. तर अण्णा आता तोच मंडप घालतायत. ते कारवी असं खाली हे करून जमिनीत पुरून आणि मस्त मंडप घालून देतील आणि मग आपण इथे पूजा करू. पूर्वाने आता इथे सारण बनवलंय हे बघा, आणि मी उकड पण काढून घेतले. आता आपण मोदक बनवूया. मी थोडंसं हाताला तेल घेते. काही जण पीठ पण घेतात, पण मला तेलाची सवय आहे. मोदक, khir आणि बाकी जेवण पण बनवून झालं. मांडव तर रेडी होताच. मग मी कणा वगैरे काढून आणि पूजेची सगळी तयारी केली. सगळ्यात आधी तुळशीची पूजा केली आणि मग कण्यावर हळदी कुंकू वाहून पाट ठेवला आणि बाकीची पूजा करून घेतली.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची.
पूजा पण झाली, नैवेद्य वगैरे पण दाखवला आणि आता मी उपवास सोडते. तर जेवायला आहे मोदक, khir, भात आणि भाजी आहे पापडी आणि शेवग्याच्या शेंगा आणि सोबत अजून काहीतरी होतं ना गं, भजी. हां, भजी राहिली.
भजी आणायला गेलती मी विसरली.
हां, तर so that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.